मित्रांनो, साधन आहे, संपत्ती आहे, परंतु त्याची वापर करण्याची युक्ती नसेल तर कशा प्रकारे शासनाच्या पैशाचं नुकसान होतं याचं तुम्हाला एक ज्वलंत उदाहरण दाखवायचं आहे. ही ट्रेन आहे, मी लोणावळा स्टेशनवरती उभा आहे. तुम्हाला इंडिकेटरमध्ये दिसतंय पावणे पाच वाजलेले आहेत. सकाळी साडे अकराला शेवटची ट्रेन येते. साडे अकराच्या नंतर दुसरी ट्रेन येते साडेचार वाजता आणि ती इथून सुटते साडेपाच वाजता. म्हणजे तोपर्यंत साडे अकरा ते साडेपाच पर्यंत या ट्रॅकवरती गाड्या उभ्या असतात, ड्रायव्हर रिकामे असतात, गाड्या रिकाम्या असतात, ट्रॅक रिकामे असतात, पण त्याचा काही उपयोग केला जात नाही, कारण अधिकारी आणि मंत्री यांचे डोकी रिकामी असतात. तिकडे मेट्रोवरती दहा दहा हजार कोटी रुपये खर्च करतायत, परंतु इथे ट्रॅक रेडी आहे, गाडी रेडी आहे, ड्रायव्हर रेडी आहे, पॅसेंजर रेडी आहेत, तरी सुद्धा रेल्वे चालू नसते. साडे अकरा ते साडेपाचच्या दरम्यान पुणे लोणावळा दरम्यान तुम्हाला प्रवास करायला काहीही सोय नाही. याचा परिणाम असा होतो की रोडवरती ताण येतो आणि रेल्वेचे तिकीट लोणावळा ते पुणे फक्त पंधरा रुपये आहे. गाडीने तुम्ही गेले तर ती पंच्याण्णव रुपये आहे. रेल्वेतून जाताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचा खड्डा, धक्का, ऍक्सिडेंट याचे चान्सेस कमी राहतात. रस्त्याने तुम्ही गेले तर खड्डे आहेत, अपघात आहेत, शिवाय ट्रॅफिक आहे आणि तुमचा खूप पैसा वाया जातो. मेट्रोचं डोकं लढवण्यापेक्षा आता आहेत त्याच ट्रेन ज्या साडे अकरा ते साडेचार आणि नंतर एक तास वेटिंग साडेपाच पर्यंत एकही ट्रेन नाही. याच ट्रेन जर दहा मिनिटाला, प्रत्येक दहा मिनिटाला जर पुणे ते लोणावळा, लोणावळा ते पुणे हे जर ट्रेन सोडल्या, एवढं जरी सोपं काम केलं तरी मेट्रोची गरज नाही. आणि कोणत्याही सिग्नलवरती तुम्हाला पुणे ते लोणावळा दरम्यान कुठेही चॉकअप होण्याची, ट्रॅफिक जाम होण्याची काही गरज राहणार नाही. फक्त काय, माझा देश पुढे जाण्यासाठी माझ्या पदाचा, ज्ञानाचा, माझ्या डिग्रीचा, अनुभवाचा मी उपयोग केला पाहिजे, अशी भावना ज्या दिवशी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना आणि संबंधित खात्यातील कर्मचाऱ्यांना येईल, वरिष्ठांना ज्यांच्याकडे निर्णय आहेत घ्यायचं, त्यांना ज्या दिवशी ही अक्कल येईल, जेव्हा हे शहाणपण सुचेल, त्या दिवशी या शहराचा फायदा असा होईल की लोकांना दर दहा मिनिटाला ट्रेन मिळेल, रेल्वेला प्रचंड रेव्हेन्यू मिळेल, ट्रॅफिक कमी होईल, प्रदूषण कमी होईल आणि सर्वांसाठी सोयीचं होऊन जाईल. पण याच्यासाठी लागते निर्णय क्षमता. मला वाटतं रेल्वे खात्याने हा निर्णय घेतला तर हे सगळे फायदे होतील. जर हे अधिकारी भारतीय असतील, स्वतःला भारतीय समजत असतील आणि जर ते खरोखर अभ्यास करून पास झाले असतील, कॉप्या न करता पास झाले असतील, वशिला न लावता पास रेल्वे सर्व्हिसला लागले असतील, तर ते नक्कीच याचा निर्णय घेतील आणि साडे अकरा ते साडेपाच या दरम्यान सुद्धा दर दहा मिनिटाला ट्रेन आणि माझ्या मते सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरापर्यंत, बारापर्यंत दर दहा मिनिटाला ट्रेन असली पाहिजे. विद्यार्थ्यांना, नागरिकांना, कर्मचाऱ्यांना सर्वांनाच ते सोयीचं होईल.